मला एक सांगा की भाजपचं सरकार राज्यात आणि केंद्रात दोन्हीकडे आहे, हा हिंदू मुस्लिम वाद का लावतो?
हे राजकीय पोळी भाजासाठी काही दोन समाजामध्ये तेढ निर्माण झाला तेव्हाच यांची राजकीय पोळी भाजल्या जाईल, तशी भाजल्या जाणार नाही. हे त्याच्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करतात, हिंदू मुसलमान करतात आणि मतदान घेतात, त्याच्यावर आपली राजकीय पोळी भाजतात.
बरं, मी असं बऱ्याच वेळा ऐकलंय की मुस्लिम समाजानं कधीच भगवा रुमाल किंवा काही गळ्यात घातला नाही. तुम्ही गळ्यात रुमाल घातलाय, कशामुळे घातला?
हे आमच्या मोठ्या भावासाठी आम्ही भगवा काय ते मराठा आमचे भाऊ जे म्हणले ते घालू आम्ही. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराजले मुस्लिम मावळे आहे, हे आमचं कर्तव्य आहे घालायचं. त्या हिरवा भगवाचं काहीच नाही त्याच्यात.
बाबा, मला एक सांगा, आपण आता त्यांच्याशी बोललो, मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्याही आरक्षणाचा प्रश्न अजून बाकीच आहे. आज तुमच्या आरक्षणाचं भागले, उद्या त्यांच्या आरक्षणाचा जर एखादा मोर्चा निघाला तर तुम्ही येणार का?
100% आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या मोर्चात सामील होणार आहे.
मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? मराठ्यांचा प्रवर्ग कोणता? मराठ्यांचा प्रवर्ग कोणता?